मी मागच्या म्हणलं तसं शेवटी जिल्हा काँग्रेस म्हणून मला जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढवणं ही माझी जबाबदारी आता तिकडं वीस पंधरा अकरा सगळे आकडेवारी त्या ठिकाणी आता अध्यक्षपद कुणाला मिळालं नाही मी मदत मागितली तर विचार करू स्वतंत्रपणे अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असतील आणि त्यांनी तसा मला प्रस्ताव दिला तर त्याचा विचार करू यामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा त्या संस्थेमध्ये चांगले लोक जाणं गरजेचं आहे मला वाटते विश्वासाबाजी काँग्रेसमध्ये उभारले असते सांगरुळमधनं राजू सुरेंशी उभारले असते तर या दोन्ही सीटा आरामात त्यांना काँग्रेसच्या दोन्ही सीटा निवडून आल्या असत्या परंतु छोटी लोकांनाही निर्णय काही मान्य असावे लागतात कारण की ते पन्नास वर्ष झालं काँग्रेस म्हणून राहिले होते आणि अचानक बदलल्यामुळे कदाचित त्याचा फटका त्यांना बसला असतो वोट चोरी हा विषय मतदार यादीतला घोळ हा विषय महत्वाचा आरक्षण पंचायत समितीच्या सभापतीच कुणा काय आहे आणि ती सीट कुणाची निवडून आली याच्यावर सगळी गणित ठरणार आहे मी म्हटलं तसं या स्थानिक स्वराज्य संस्थेवर साधारणपणे सत्तेचा प्रभाव हा बऱ्यापैकी या ठिकाणी पडताना दिसतोय आणि तो आत्ता देखील आपल्याला भाजपच्या बाजूनं किंवा इतर पक्षाच्या बाजूनं सत्तेतल्या पक्षांच्या बाजूनं जो आला आहे तो प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसतो स्वर्गीय अजितदादांचं एक या राज्यातलं मराठा नेतृत्व बहुजनांचं नेतृत्व हे दुर्दैवानं गेलं त्याचाही परिणाम राष्ट्रवादीला मी फायदा म्हणणार नाही परंतु त्या सहानुभूतीचा निश्चितपणे उपयोग राष्ट्रवादीला देखील त्या ठिकाणी झाला कदाचित दादा असते तर अजून टक्का वाढला असता असं पण म्हणता येईल किंवा काय याच्यावर न बोलता परंतु त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जिल्हा परिषदला कारणीभूत आमची <coughs> पॉलिटिकल ॲडवायझर कमिटी जनरल सेक्रेटरींच्या अध्यक्षाखाली असते त्याची बैठक अठरा तारखेला मुंबईमध्ये आणि त्या बैठकीमध्ये राज्यातली आत्ताची परिस्थिती नगरपालिका नगरपंचायतीनंतर एक बैठक झाली होती मग महानगरपालिकेतली परिस्थिती आणि जिल्हा परिषद पंचायत समितीतली परिस्थिती आणि एकूण राज्यामधली असणारी राजकीय परिस्थिती महाविकास आघाडीची याच्यावर आम्ही विस्तारानं चर्चा करू आणि त्या दिवशी प्रेस होऊन त्या संदर्भातला जो काय या ठिकाणी आमची भूमिका आहे शेवटी महाविकास आघाडी म्हणून आत्तासुद्धा आहे काल होतो उद्यासुद्धा राहण्याची आमची मानसिकता काँग्रेस म्हणून निश्चितपणे राहणारच आहे त्यात कुठेही बदल नाही परंतु आता शेवटी पॉलिटिकल ॲडवायझर ॲडवायझरी कमिटी जी आमची आहे प्रमुख लोकांची त्यामध्ये या सगळ्या विस्ताराने चर्चा म्हणजे मला वाटते वरिष्ठांची भूमिका अशीच आहे की जिथं तुम्हाला शक्य असेल तिथं आघाडी करा जिथं स्वतंत्र लढाईस तिथं तुम्ही स्वतंत्र लढा त्याची उभा वरिष्ठांनी दिलेलीच आहे परंतु एक मेसेज आता महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के गेलेला आहे की भाजपच्या विरोधात विरोधी पक्ष म्हणून कनकरपूर्मी भूमिका कोण बजावत आहे तर ती काँग्रेस पॅन महाराष्ट्र मी ज्यावेळी विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्राचा विचार करतो त्यावेळी पॅन महाराष्ट्र विरोधी पक्ष कोण तर काँग्रेस हे साधारणपणे आता लोकांच्या लक्षात आलेले आणि म्हणून विरोधी पक्षात असण्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या उद्याच्या भविष्य काळात कणकरपणे आम्ही पार पडल आता तिकडं वीस पंधरा अकरा सगळे आकडेवारी त्या ठिकाणी आता अध्यक्षपद कुणाला मिळालं नाही आणि मदत मागितली तर विचार करू नाही जनतेच्या मनातली इच्छा पूर्ण तुम्ही आता बघितलं राष्ट्रवादीचे वीस आणि आमचे अठरा तुम्ही बघितलं तर अडतीस आकडा म्हणजे मेजॉरिटी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची तशी जिल्ह्यामध्ये दिसते आता शेवटी ते माहिती म्हणून लढलेले आहेत सत्तेत आहेत ते माहिती म्हणूनच त्यांच्याबरोबर राहणार त्यामुळे ते काय आमच्याबरोबर येतील अशी अपेक्षा नाही आता स्वतंत्रपणे अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असतील आणि त्यांनी तसा मला प्रस्ताव दिला तर त्याचा विचार करू करून सहकारातली समीकरण वेगळे आहेत कारण की आता बिदरी कारखाना असू दे गडिंगलस कारखाना असू दे हे आम्ही या जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे लढलो जिल्हा मध्यवर्ती बँक लढलो दोन संस्था या जिल्ह्यातल्या जिल्हा मध्यवर्ती आणि गोकुळ यामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा त्या संस्थेमध्ये चांगले लोक जाणं गरजेचं आहे कारण की या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून आज डी सी सी बँकेच्या दहा हजार कोटी आहेत इकडं साडेपाच लाख शेतकऱ्यांच्या निगडीत असणारा गोकुळ आहे आणि आम्ही काही आम्ही सत्य अंतानं काय सांगितलं तो दोन रुपये चढ दर दे आम्ही बारा रुपये दर जास्त दिल शेवटी संस्था टिकली पाहिजे कारण की राज्यामध्ये आम्ही बघतोय ज्या ठिकाणी सहकारामध्ये अशा संस्था प्रबळ नाही तिथल्या शेतकऱ्यांची अवस्था आम्ही बघतोय आणि त्यामुळे पक्षविरीत त्या मागच्या वेळी निवडणूक लढवल्या आता सुद्धा काय होणार आहे मला माहित नाही परंतु शेवटी सहकारामध्ये हे राजकारण असता कामाने आमची भूमिका आहे मला वाटते विश्वास काँग्रेस काँग्रेसमध्ये उभारले असते सांगरुळमधनं राजू सुरेंशी उभारले असते तर या दोन्ही सीटा आरामात त्यांना काँग्रेसच्या दोन्ही सीटा निवडून आल्या असत्या परंतु कदाचित काही समीकरणं त्यांना वाटली असतील शिवसेनेच्या बाजूने आहेत म्हणून तो निर्णय घेतला परंतु शेवटी लागतात कारण की ते पन्नास वर्ष झालं काँग्रेस म्हणून राहिले होते आणि अचानक बदलल्यामुळे कदाचित त्याचा फटका त्यांना बसला असेल नाही आता मला वाटतं हा नाही म्हणतो की ही समीकरण शेवटच्या वेळी जमणं शक्य नसते नरके गटातल्या लोकांना देखील ते आल्यामुळं चिंता वाटली असेल त्यामुळे त्यांचे पाच सहा संचालक कुंभीचे त्या परिसरात आहेत त्यांच्यातल्या ते कोणी ते काय आत्म काय केलं काय मला माहित नाही परंतु शेवटी एवढ्या वर्ष त्यांच्यावर लढाई केली होती ते। आणि तेच एकदम जवळ आल्यामुळे कदाचित तो इनसेक्युरिटी नरके गटात निर्माण झाले असेल कारण की आता त्यांची त्यांच्या मतदारसंघातल्या सहा जागा आहेत दरवीरमध्ये त्यामध्ये त्यांची फक्त एकच वडंग्याची जागा साधारणपणे आलेली आहे त्या मतदारसंघात काँग्रेसला दोन जागा म्हणजे जुन्या मिळालेल्या आहेत राष्ट्रवादीला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत मला वाटते आत्मचिंतन करावं लागेल त्यांना नाही कसं होतं शेवटी आज स्थानिक पातळीवरच्या जिल्हा परिषद नगरपालिका हेपर लोकल निवडणूक असतात आणि गावातला उमेदवार आहे माझ्या जवळचा उमेदवार आहे पंचकृषीतला उमेदवार आहे नदीच्या पलीकडचा नदीच्या अलीकडचं अशी सगळ्या गोष्टी लागतात त्यामुळं बऱ्याच ठिकाणी होते परंतु बऱ्याच ठिकाणी पॅनल टू पॅनल मतदान झाले बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषदला वेगळा पंचायत समितीला वेगळा असेही घडले वोट चोरी हा विषय मतदार यादीतला घोट हा विषय महत्वाचा दुबार नाव असणं आमची भूमिका अजून काँग्रेस पक्ष म्हणून ती आहे की दुबार नाम जी आहेत ती तुम्ही वगळली पाहिजेत एकाच ठिकाणी एका माणसाचं नाव असलं पाहिजे ती आमची भूमिका सातत्याने एकाच माणसाचं दहा ठिकाणी नाव असणं याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे परंतु आताच्या कुठल्या निवडणुकीत तशी गोष्ट कुठेही समोर आलेली नाही त्यामुळे मी त्याच्यावर कुठं आता या निकालाचा परिणाम आहे असं मी म्हणणार नाही मला वाटतं आता शेवटी त्यांचा तो व्यवसाय होता आम्हाला व्यवसाय म्हणून आम्ही गोकुळकडे कधी बघितलं नाही त्यांनी व्यवसाय म्हणून बघितल्यामुळे कदाचित त्यांना जास्त दुःख झालं वेळी म्हणलं तसं शेवटी जिल्हा काँग्रेस म्हणून मला जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढवणं ही माझी जबाबदारी प्रत्येक तालुक्यात काँग्रेस पोहोचवणं आता मध्ये सुद्धा स्वर्गीय पी एन साहेब गेल्यानंतर राहुल पाटील राष्ट्रवादीत गेले परंतु आम्ही बारा जिल्हा परिषद बारा जिल्हा परिषद लढवल्या चोवीस पंचायत समितीच्या लढवल्या त्यातल्या तेवीस आम्ही चिन्हावर लढवल्या उमेदवार निदान आम्ही उभे केले पक्षाचं चिन्ह किमान घरात त्या ठिकाणी पोहोचले माझ्याकडे आता मताची आकडेवारी जिल्ह्याची आलेली नाही परंतु मी उद्या सांगेन की जिल्ह्यामध्ये आम्हाला काँग्रेस म्हणून किती मतं पडलेलं हे देखील आम्ही सांगेन जेणेकरून शेवटी तेवढी दोन हजार तीन हजार आता जिथं पाडळीमध्ये

वाटते उद्याचा डाव आज सांगण्यात मजा नसते कारण की उद्याची खेळ आज कशी सांगणार अजून दोन वर्ष आहेत माया निवडणुकीला माझी मुदत दोन हजार अठ्ठावीस ला संपते म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे अठ्ठावीस जानेवारी मध्ये 27 ला माझी निवडणूक लागणार आहे म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस दोन वर्षे विधान परिषदचे माझी आणि विधानसभेला दोन हजार एकोणतीस आहे त्यामुळं मी सत्तावीस दोन हजार सत्तावीस डिसेंबरला सांगतो लागतो तो पण सरकारमध्ये काय घडते माहित नाही ना आम्ही महाविकास आघाडी येणार नव्हती दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी आली काय घडू शकते दोन वर्ष आहेत अजून म्हणजे उद्या सरकार असेल नसेल माहीत नाही ना <laughs> नाही गुणकी भादोले इथं आमच्या दोन्ही जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत मी कधी हक्क फार लक्ष माझं नव्हतं परंतु यावेळी आम्ही गुणकीमध्ये ताकदीनं त्या ठिकाणी उतरलो भादोल्या उतरलो पन्हाळ्यातल्या देखील येवलूज असू दे किंवा कळे असू दे आ, या सगळ्या जिल्हा परिषद आम्ही लढलो आम्ही निवडून येणार नव्हतो मलाही माहिती परंतु निदान काँग्रेसचं चिन्ह आमचं तिथं पोटल पोचलेलं हे पन्हाळ्यात सुद्धा काँग्रेसच्या चिन्हावर उभारायला माणसं तयार आहे हे किमान आम्ही त्या ठिकाणी सिद्ध करू शकतो शाहूवाडीमध्ये आम्ही उभे केले नव्हते सत्यजित पाटलांना तिथं आम्ही पाठिंबा दिला होता त्यामुळे तिथं कुणाला आम्ही उभं केलं चलो गगनबावडा पंचायत समिती ही आमच्या विचाराची त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि त्यामुळे आत्ता देखील निकाल हा प्रमाण आला दरवेळी आमच्या तीन जागा येतातच आता हंड्रेड पर्सेंट निकाल लागला चारही पंचायत समिती आणि दोन्ही जिल्हा परिषद त्या मताधिक्यान आलेल्या गगनबावडाकरांचेही मनापासून मी धन्यवाद या ठिकाणी देतो काय आरक्षण पंचायत समितीच्या सभापतीच कुणा काय आहे आणि ती सीट कुणाची निवडून आली ह्याच्यावर सगळी गणित ठरणार आहे कारण की पंचायत समितीच आरक्षण काय आणि ती सीट समजा कुणाकडे नसेल आणि इकडे आली निवडून आली असेल त्याच माणसाला शेवटी ते द्यावं लागणार ना कारण की आरक्षणाची सीट आहे काय होते बघितलं Thank you